हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 5 वाजले, आम्ही ऑफिसमधून घरी आलो आणि वरती चालू आहे. तर इथे ना काम चालू आहे, पाण्याची टाकी बांधायचं काम चालू आहे. तर तेच बघायला स्टील वगैरे उभं केलं आहे. आणि आज पहिल्यांदाच मी बघितलं का अशा पद्धतीने पाण्याची टाकी बांधतात. जर घरावर आपल्याला RCCमध्ये टाकी बांधायची असली तर अशा पद्धतीने बांधतात. तिचं स्टील वगैरे असं उभं केलं आहे. तर तेच मग म्हटलं चला, आज काम सुरू झालं आहे पाण्याच्या टाकीचं, तर आपण बघून येऊया कशी बांधताय काय. आणि वरती जरा कॉलमला पण पाणी मारायचं होतं, स्लॅबमध्ये पण पाणी सोडायचं होतं.
भैया लोग, तुमने फोड़ा क्या?
क्या?
पानी का?
नहीं.
तो भी यहाँ से पानी हाँ.
हम लोग निकाला है. हम लोग निकाला है.
भैया, ये कितना कितना हाइट आएगी?
ये 4 फुट.
4 फुट आएगा, हाइट आएगी. ये पर्दे है ना? हाँ.
स्लैब हो जाएगा उसको.
इसके ऊपर स्लैब आ जाएगा. हाँ.
बाहर मान के चलिए, ऊपर ऊपर 5 फुट हो जाएगा.
5 फुट.
4 फुट है बाहर, नीचे से ऊपर 5.
अंदर 4 फुट है, ऊपर बाहर से 5 फुट है.
हाँ, स्लैब का.
स्लैब का.
आत्ताच मी ऑफिसमधून आले आणि वरतीच टेरेसवर आले. अजून फ्रेश वगैरे व्हायचं आहे, चहा पण घेतला नाही. संध्याकाळचे 6 वाजत आले माझ्या मते. आणि आता कसं लवकरच थंडीचे दिवस सुरू झाले, त्याच्यामुळे ना लवकरच अंधार पण पडतं. तर म्हटलं बघूया, वरती टाकीचं काम चालू आहे, पाण्याच्या टाकीचं काय काम चालू आहे, काय नाही, कशी बनवतात. अजून कधी पाण्याच्या टाकीचं काम बघितलेलं नव्हतं, तर आज पहिल्यांदाच बघायला पण मिळू राहिलं आहे. आणि पाणी पण वरती स्लॅबवर सोडायचं आहे. होतं पाणी, पण ते त्यांनी ना फोडून दिलं, कारण इथं काही मशीनमध्ये कटिंग वगैरे स्टीलची करायची होती, तर पाणी सोडून दिलं होतं. तर स्लॅब पण जरा कोरडा झाला आहे, पण आता व्होल्टेज पण कमी झालं आहे. ते बघा, सगळं स्लॅबवरचं पाणी ना इथं काढून दिलं होतं. कटिंगचं वगैरे काम चालू होतं मशिनरी, त्याच्यामुळे त्यांना कोरडं लागत होता स्लॅब जरा वेळ. तर सगळं काही पाणी निघून गेलं आहे. सकाळी मस्त पाण्याने भरलेला होता. आता पुन्हा पाणी सोडायला लागेल, पण व्होल्टेज नाही, लाईट डिम झाली.
ॲमेझॉनवरून कीबोर्ड मागवला आहे घरच्या कम्प्युटरसाठी. तर बघूया आता खोलते कसा आहे कसा नाही, बघायला लागेल, नाही तर मग. डेल कंपनीचा आहे कीबोर्ड बघा. आणि आजच आलाय. रिमोट तो तिथं सोफ्यावर असेल. हा बघा इथे. खूप मस्त कीबोर्डची पॅकिंग आहे आणि 550 रुपयाचा आहे. म्हणजे दुसरा आहे, दुसरा कीबोर्ड आहे, पण त्याची आहे ना ही पिन गोल आहे आणि आम्हाला आहे ना असे चपटे पिनाचा लागत होता, त्याच्यामुळे आहे ना मग हा कीबोर्ड मागवला आहे. तर हा घरच्यासाठी आहे. कीबोर्ड छान आहे, त्याचे बटणं वगैरे एकदम सॉफ्ट चालतात, पण साईज लहान असल्यामुळे ना हा रिटर्न करू आणि दुसरा ऑनलाईन मोठा मागूया. हा एकदमच लहान आहे. आंघोळीचा पाट घेतला आहे, नाशिकला गेले होते तेव्हा. तर खूप मस्त पाट आहे आणि त्याचं जे प्लास्टिक आहे ना, जे मटेरियल एकदम छान आहे. तर त्याला आहे ना खाली पावके वगैरे आहेत आणि हे काळे पावके ना हे असले ना का मग ते कसं असं बाथरूममध्ये सरकत नाही फरचीवरून वगैरे. माझा जुना पण पाट आहे, एकदम चांगला आहे तो पण, पण त्याचे हे काळे पावके ना ते खराब झालेत. आणि मग काय होतं, जी बाथरूमची टाईल्स असते ना त्याच्यावर आहे ना स्क्रॅच पडतात, पाट आपण इकडच्या तिकडे हलवतो ना त्याच्यामुळं. मग आता तो मी ठेवून म्हणजे बाहेर टाकून देणार आहे आणि हा नवीन बाथरूममध्ये ठेवणार आहे. पिंकच कलरचा घेतला आहे, बाथरूममधली बादली आणि मग पण पिंक असल्यामुळं ते म्हणजे कसं कोणतीही गोष्ट सेटमध्ये आणि छानच दिसते. तर इथे ना डस्टबिन पण घेतले, डस्टबिनचं पण प्लास्टिक एकदम भारी प्लास्टिक आहे. तर पाटाची किंमत 350 आहे आणि ह्या डस्टबिनची किंमत आहे ना 180 रुपये आहे. तर बघा प्लास्टिक वगैरे एकदम छान आहे. आणि माझं आहे ना पहिली पण डस्टबिनचा कलर हाच आहे, कारण सुपली आहे ना तिचा पण कलर हा असल्यामुळे ना मी डस्टबिन पण त्याच कलरची घेतली. म्हणजे कोणतीही गोष्ट सेटमध्ये एकदम छान दिसते. हे बघा सुपलीचा पण कलर तसा आहे, त्याच्यामुळे डस्टबिन पण तशीच घेतली आणि जुन्या डस्टबिनचा पण कलर तसाच होता. आता ही नाही वापरणार, खराब झाली आहे. सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे तरी त्यांना माझी सकाळची देवपूजा वगैरे झाली, देवांना आंघोळ घातली आहे. आणि मस्त बघा जास्वंदीला खूप छान पिंक, त्याच्यानंतर सफेद, लाल सर्व प्रकारचे जास्वंदीला फुलं यायला लागले. तर मग मी सर्व काही फुलं आहे ना आता खुडून आणते, बाहेर गणपती बाप्पांना वाहते, त्याच्यानंतर देवाऱ्यामध्ये पण. तर छान इथं माझी देवपूजा झाली, धूपदीप दाखवला. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 4:45 वाजले, आत्ताच मी ऑफिसमधून आले आणि वरती ना मजूर आहे तर त्यांना सांगितलं आहे कॉलमला पाणी मारायला. तर हां, तर आता ते ना वरती कॉलमला पाणी मारतील आणि मी आता फ्रेश वगैरे होते, चहा घेते आणि त्याच्या पुढे ना कामांना सुरुवात करते. 2-3 दिवस झाले गार्डनच्या झाडांना पण पाणी घातलं नाही. काय होतं, पाईप वर असतो ना, त्याच्यामुळं वरतून तो खाली घ्यायला लागतो, पुन्हा पाणी मारून झाल्यावर पुन्हा वरती घ्यायला लागते. त्याच्यामुळे ना 2 दिवस झाले झाडांना पाणीच नाही. तर आज आहे ना झाडांना पण पाणी घालणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळी ऑफिसला जायच्या आधी बघा सर्व काही किचन एकदम व्यवस्थित आवरून गेले होते, त्याच्यामुळे आल्यानंतर एकदम छान फ्रेश घासलेले भांडे छानपैकी वाळलेत पण आता घरामध्ये घेऊन जाते. आणि हे बघा वरती पाणी मारायचं काम चालू आहे कॉलमला. ऑफिसमधून आल्यानंतर घर एवढं छान आवरेलं असलं ना का मग कामाचा थकवा वगैरे येत नाही. नाही तर काय होतं, आपण बाहेर पण काम करायचं आणि आल्याबरोबर घरात पण पसारा बघित मग थोडीशी चिडचिडच होते. सकाळी व्यवस्थित फरची वगैरे सगळे काही कामं आवरून ऑफिसला गेले होते. आता इथे ना चहा ठेवला आहे आणि हे इथं बघा स्लॅब खोलायला घेतलाय आणि किती प्लेन मस्त स्लॅब निघलाय. म्हणजे आता आहे ना याला प्लास्टर करायची गरज नाही आहे. आणि इथं तुम्हाला आहे ना न्यूज पेपर वगैरे दिसतोय ना, तिथं पॉईंट ठेवलेले लाईटीचे वगैरे, तर ते आहेत. तर बघा ना किती छान स्लॅब निघालाय. हे बघा मोठे मोठे गाळे पण स्लॅबचे खोलायला घेतले. हे बघा स्लॅब खोलले ना, त्याचे मुंडे ते दुसऱ्या साईडवर चालवले ना भैया.
हाँ, वापस
बघा किती छान स्लॅब निघलाय,
चांगला स्लैब निकला,
मस्त ना भैया. आता भैया याला प्लास्टर नाही करायचं ना?
प्लास्टर क्यों करेंगे, प्लास्टर गिर जाता है।
प्लास्टर के जैसा पूरा फिनिशिंग है,
पुरी फिनिशिंग आहे बरोबर.
इसको खाली पट्टी बनवाने का
एकदम मस्त. हा, अजून इकडचं पण खोलायचंय का?
नहीं, अभी नहीं खोलेगा, गाड़ी लेके आ रहा है तभी खोल देता है।
अभी ओके. स्लॅब खोलायला सुरुवात केली. जे छोटे छोटे गाळे आहे ना ते खोलायचे आणि मोठे आहे ना ते नाही खोलायचे. तर पूर्ण एक एक प्लाय लावला होता ना, त्याच्यामुळं स्लॅबला खालच्या बाजूला प्लास्टर येणार नाही. जर प्लेटी लावल्या असत्या तर मग प्लास्टर करायची गरज पडते, पण हे मोठे प्लाय लावले होते त्याच्यामुळे ना मग त्याला प्लास्टरची गरज येत नाही. आणि असं पण काय होतं, प्लास्टर आहे ना केलं आपण स्लॅबला तर भविष्यात कधी 5, 10, 20 वर्षांनी ना ते प्लास्टर खाली पडू शकतं आणि याला म्हणूनच मग मोठे मोठे प्लाय लावले होते, त्याच्यामुळं प्लास्टरची गरज नाही आहे. तर खूप छान अशी फिनिशिंग आहे, खूप मला तर छान वाटलं. आणि वरती एवढं स्लॅब पाण्याने फुल भरलेलं आहे, पण असं म्हणजे कुठे खाली लिकेज वगैरे किंवा पाणी थोडंफार गळतंय किंवा ओलावा वगैरे काहीही नाही, एकदम मस्त, अजिबात ओलावा किंवा काही नाही, एकदम कोरडा निघाला आहे आतली बाजूचा स्लॅब, तर खूप छान. आणि हे बघा ही बाल्कनी पण खोलली आहे, तर ही पण एकदम कोरडी आहे, तर मस्त अशी फिनिशिंग आहे. आणि हे न्यूजपेपर दिसतात ना, इथं लाईटचे पॉईंट टाकायचे आहेत. रेलिंग बघा, सिमेंट वगैरे पडून खराब झाली आहे, ती पण स्वच्छ करून देणार आहेत, लावायला लागेल. काय करायला घेतलंय रे? विटा चढ होता. मग मी पाईप वरती देईल, तेवढा घ्या. हां, स्लॅबवरती पॅरापीट वाल घालायचे. पॅरापीट वाल म्हणजे भिंत घालायची असते सर्वात वरती 3 किंवा 4 फुटाची. तर त्या भिंतीसाठीचे ना वीट वरती चढवायला घेतले आणि रेती पण वरती चढवायला घेतले. तर गोणीमध्ये ना भरून आणि वीट वरती देऊ राहिलेत. स्लॅब खोलल्यानंतर भिंतींचं पण काम सुरू होणार आहे, पण अजून मोठे मोठे गाळे आहे ना खोलायचे ते ठेवणार आहेत, फक्त लहान गाळे आहे ना तेच खोलले. चला आता खाली जाते किचनमध्ये, स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे संध्याकाळचे. पुन्हा देवपूजा वगैरे संध्याकाळची करायला लागेल. तर वरती स्लॅबवर पाणी वगैरे सोडलं, भरपूर कॉलमला पाणी वगैरे बांधलं आणि पोते पण बांधले कॉलमला, म्हणजे जरा कॉलमला आहे ना गारवा राहील पोत्यांचा थंडावा, त्याच्यासाठी. स्वयंपाकाच्या आधी बाहेर झाडांना पाणी मारायचं आहे. गार्डनच्या झाडांना पाणी मारलं, पण ज्या मागच्या बाजूला फुलझाडं फळझाडं वगैरे आहेत ना त्यांना पाणी मारायला घेते. तर हे बघा झाडांना किती मस्त असे फुलं आलेत. जास्वंदींच्या पण झाडाला खूप छान छान वेगवेगळे प्रकारचे 3 प्रकारच्या जास्वंदी आहे माझ्याकडे. तर सर्व काही झाडांना छान फुलं पण आले. आणि हे फळझाडं आहेत, पेरूचे, आंब्याचे, त्याच्यानंतर जांभळीचं झाड आहे, उंबराचं आहे, भरपूर असे झाडं आहे. कढीपत्ता पण मागच्या बाजूला लावलेलं आहे, एक टगरीचं झाड पण लावलेलं आहे, नारळाचे झाडं आहे. तर हे सर्व काही झाडांना पाणी घालून घेते. 2-4 दिवस झाले बाहेरच्या झाडांना पण पाणी घातलेलं नव्हतं आणि गार्डनमधल्या झाडांना पाणी घातलेलं नव्हतं. तो पाईप खाली वर करायचा म्हटल्यानंतर आहे ना एकट्या माणसाला होत नाही, वरती जा, वरतून पाईप खाली टाका, पुन्हा खालून वर करा. तर मग आज मजूर पण वरती होते, त्यांच्याकडूनच पाईप खाली काढून घेतला. आणि इथे ना मी आता झाडांना पाणी घालून घेते आणि त्याच्यानंतर घरात जाऊन स्वयंपाक बनवील. तर अजून हे पण ऑफिसमधून आले नाही, यांच्या आधी ना मी 10-15 मिनटं अगोदर आले, कारण वरती कॉलमला पाणी वगैरे मारायचं होतं यासाठीच. तर हे पण आत्ता येतील तोपर्यंत मग म्हटलं चला झाडांना पाणी मारून घेऊया. बाहेरचा पोर्च पण धुवायचा आहे, पण तो उद्या वगैरे धुवील. तर हे बघा हे पण आले ऑफिसमधून. आता मी झाडांना पाणी वगैरे मारून झालं आणि बाहेरच्या बाहेरूनच ना जे सकाळी धुतलेले कपडे ना छान वाळले होते तर ते पण काढून घेते. त्यांच्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.